नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते छानच असाल आणि छानच राहा. मी आहे रुपाली आणि आपला आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही आता मी गावाला आहे, तर आधीचे ब्लॉग तुम्ही बघितलेच असाल, किती छान वातावरण आहे, किती मस्त वाटतंय. तर म्हटलं चला थोडं जेवढं होईल तेवढं तुमच्यासोबत शेअर करावं, तर म्हणून आज आणखीन एक व्लॉग मी घेऊन आली आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये बऱ्यापैकी आमचं सगळं कुटुंब आज आम्ही छान एन्जॉय केलं. इकडं जेवणाचे पार्टी वगैरे, पार्टी नाही म्हणजे यात्रेमध्ये जे जेवण असतं ते गुरुवार होतं, त्याच्यामुळं ते काही जेवण झालं नाही. तर आमच्याच कुटुंबात दोन ठिकाणी आम्हाला जेवणाचं आमंत्रण होतं, तर ते पण. आणि आज माझा भाऊ दुसरीकडे राहतो, जिथं त्याचं कपड्याचं शॉप पण आहे. वाऱ्यामुळे थोडासा आवाज येत असेल एक्स्ट्रा, तर थोडं समजून घ्या, पण बघून साईडला छानच वाटत असेल तुम्हाला पण. तर तिकडे पण जाणार आहे. तर माझं भावाचं शॉप पण मी तुम्हाला दाखवते. जेंट्स वेअर आहे आणि छोटं लहान मुलांचं किड्स वेअरचं पण आता नवीन आहे, ते पण आहे. तर माझं काम पण आहे, तर त्यासाठी चाललोय आम्ही. तर खूप छान वातावरण आहे आणि इतका मस्त छान छान असे ब्लॉग आहेत, तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग. छान अशी आता यात्रा तर झाली होती आणि हे पण आले होते सुट्टीला, तर त्यांना जास्त सुट्टी नव्हती, त्यामुळे ते लगेच रिटर्न जाणार होते. मग म्हटलं माझा भाऊ राहतो आमच्या गावापासून 10 किलोमीटर एक अंतर असेल, तिकडे त्याचं कपड्याचं दुकान आहे. तर तिकडे मग जायचं होतं, कारण दादानं तस्मैसाठी बर्थडेला ड्रेस पाठवले होते, तर एक खूपच जास्त मोठा होता, म्हणून मग तो आम्हाला चेंज करायचा होता. आणि इथे आम्ही पोहोचलो मल्हारपेठला. त्याचं फर्स्ट चॉईस म्हणून असं दुकान आहे जेंट्स वेअरचं, तिथं मुलांची सगळी कपडे मिळतात आणि एक छोटंसं लहान मुलांच्या कपड्यांचं असं दोन दुकानं आहेत त्याची. तर आम्ही इथे आलो, म्हटलं तो ड्रेस बदलून दुसरी कपडे घ्यायचे म्हणून. आणि हा माझा भाऊ आहे. तर आम्ही इथे आलो होतो आणि तस्मैचं बघा कसं चाललंय. कुठे पण जाऊ द्या, सगळं त्याला बघायचं असतं, सगळं मस्ती करायची असते. आणि हा माझा भाचा आहे आरव, आणि तो इतका छान खेळत होता तस्मई सोबत. आणि मग दादानं त्यानंच कपडे काढली का हे त्याला छान वाटेल असं तसं करून मग त्यांना तो ड्रेस मी दिला. आणि रेग्युलर वापरासाठी अशी मी त्याला भरपूर अशी छान कपडे घेतली. आणि तस्मय पण मस्त असं, आणि इतकं छान वातावरण होतं तिथे पण. असं आम्ही संध्याकाळच्या टायमिंगलाच गेलो होतो. मग मस्त आरवने घेतला होता त्याला आणि तस्मय पण छान खेळला. मग त्या दुकानामध्ये कपडे घेतली भरपूर अशी. आणि मग इथे एक बावला होता बघा, त्याच्यासोबत पण नंतर तस्मईला असं झालेलं का तूच घे, म्हणजे त्याला माझ्याकडे यायचं होतं म्हणून तो रडत होता, काउंटरवरती असा बसलेला तो. आणि मग तिथं भरपूर वेळ आम्ही थांबलो आणि मग कपडे वगैरे घेतली आणि नंतर मग पलीकडच्या दुकानात आलो. तर बघा किती छान खेळायला लागलेला तो, स्टूल घेतलेला, मग खुर्ची असू दे, त्याला खेळण्यांपेक्षा ना अशा वस्तूंमध्ये तो जास्त खेळतो तस्मय. तर अख्ख्या दुकानभर असा फिरत होता. मला खरं खूप सर्दी झाली आहे, त्याच्यामुळे आवाज पण थोडासा चेंज वाटत असेल.
तर छान असा खेळत होता तस्मय स्टूल असा फिरून. घरी पण तो तसाच करतो, खुर्चीमध्ये वगैरे असा सगळीकडे असं चालत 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 आता चालायला शिकलाय, तर त्याला खूप असं चालायचं असतं. आणि मग दादाच्या आणि यांच्या छान अशा गप्पा चालल्या होत्या आणि आरव मस्त तस्मय सोबत खेळत होता आणि तो पण छान खेळायच्या मूडमध्ये होता दुकानामध्ये. मग हे सगळं असं असं आहे माझ्या भावाचं दुकान वगैरे. तर अगोदरचं छोटं होतं, आता त्यानं भरपूर असं मोठं डबलचं असं घेतलंय. सध्या रेंटवरतीच घेतलंय त्यानं, कारण छान मार्केट आहे ते. आणि इथे पण बघा स्वामींचं छान असं दर्शन झालं. माझा भाऊ पण खूप म्हणजे स्वामींचा शिष्य आहे, त्याला खूप स्वामींवरती त्याचा पण खूप विश्वास आहे. तो अक्कलकोटला पण भरपूर वेळा जातो तो. आणि मग मी वरती पण गेली आणि नंतर मग सगळं दुकान म्हटलं थोडंसं तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून थोडं शूट केलं. आणि ही मग दुकानातली मुलं आहेत आणि त्याच दिवशी शेजारच्या गावची यात्रा होती, त्याच्यामुळे सगळे यात्रेकडे होते, तर जरा बाजार असा रिकामा रिकामाच होता, त्याच्यामुळे मला व्यवस्थित असं छान सगळं शूट पण करता आलं. आणि आरव सोबत छान असा त्यानंच घेतलेला, तो उचलून पण घ्यायचा, त्या स्टूलवर ठेवला. आणि मग भरपूर वेळ यांच्या आणि दादाच्या गप्पा चालल्या होत्या, तोपर्यंत मी सगळं असं शूट केलं आणि म्हटलं थोडंसं बाहेरून पण घ्यावं. तर असं आहे. आणि इतकं छान असं संध्याकाळच्या टायमिंगमध्ये वातावरण वाटत होतं का, मस्त असं प्रसन्न वाटत होतं. आणि खूप छान मार्केट आहे ते, भरपूर गर्दी असते, आजूबाजूची भरपूर गावं शक्यतो याच मल्हारपेठच्या मार्केटमध्ये भरपूर लोक येतात, बाजार वगैरे पण असतो. पण यात्रामुळे बघा असं सगळी शांतता अशी होती, पण भरपूर अशी दुकानं आहेत. आणि माझ्या भावाचं छान असा जम बसलेला. मी याच्या अगोदर पण एक ब्लॉग केला होता बघा का आमची घरची परिस्थिती कशी होती, आम्ही खूप म्हणजे गरिबीतून दिवस काढले होते, पण आज सगळं असं छान आहे. आणि हे लहान मुलांचं आणि त्याच्या बाजूलाच हे माझ्या भावाचं वगैरे. आणि तो तिकडेच राहून असतो, कारण त्याला अजिबात वेळ नसतो, म्हणजे बिलकुलच वेळ नसतो खरं तर. कुठल्या कार्यक्रमात वगैरे आला तरी तो पटकन जातो असा. आणि बर्थडेला काय तस्मयच्या तो आला नव्हता, त्यानं ड्रेस वगैरे पाठवले होते. आणि तस्मय खेळत होता म्हणून पण आम्ही भरपूर वेळ थांबलो. आणि मग घरी पण जायचं होतं, तर दादा म्हटला जा, आणि उशीर झालेला आणि आम्हाला त्या दिवशी जेवणाचं आमंत्रण होतं दोन ठिकाणी, त्याच्यामुळे आम्ही निवांतच होतो. म्हटलं जाऊ असं निवांत जेवायच्या टायमिंग पर्यंत वगैरे. आणि ह्या दोघांचं पण छान खेळ चाललेला, हवा सुटलेली इतकी छान. आणि तस्मय अजिबात रडत नव्हता, दोघांची एवढी मस्ती चालू होती. भरपूर वेळ खेळला. नंतर मग दादानं कपडे वगैरे भरपूर अशी दिली आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघालो. तर आरवला पण न्यायचा होता घरी, म्हणून मग तो गाडीतून त्याला घेऊन आलो. आणि सनरूफमध्ये उभा राहिलेला तो, तर त्याला इतकी मज्जा वाटलेली. तो दुकानापासून थोडंसं अंतर आहे घराचं, तर तिकडे आम्ही आलो. आणि ही माझी भाची आहे बघा आद्या, तर तिच्यासाठी पण मी एक ड्रेस आणला होता. आणि आरव तो माझा भाचा. आणि मग हे पण त्यांचं सध्या अजून रेंटचंच आहे घर, आता त्यांनी फ्लॅट बुक केलाय, तर ते अजून काम चालू आहे, त्याच्यामुळे मग ते इथेच राहतात. तर मग तस्मैला पण मग वहिनीने छान असं खायला बनवून दिलं.
खिमटी वगैरे दिली, तर मग ती मी त्याला भरवत होती आणि बसून ती भरवत होती वहिनी, पण तो काय बसून शक्यतो जास्त खात नाही. 1-2 चम्मच खाल्ले का नंतर नखरे करतो खायला, म्हणून मग मी त्याला असं पायावरच घेऊन मग भरवते. मग बऱ्यापैकी तो सगळं केलेलं असतं तेवढं सगळं संपवतो. आणि छान असं बघा आरव पण त्याला खेळवत होता घरी पण.
किती छान बघ, ते बघ दादाने किती ट्रॉफी मिळवले. अरे वा वा वा, अरे वा वा वा, बघ मला दे, मला दे, मला दे, मला दे, मला दे. थांब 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 ना बघू. ये thank you. अजून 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 अजून. अय्या, अरे वा किती छान. हे पण घेऊ. अय्या, सगळं घेऊ मी, सगळं घेऊ. ये अजून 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 अजून.
अरे हे घे तू भात.
शंपा शंपा.
लाईन किती आहेत सांगू का?
हा.
थांब पिल्लू.
अरे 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 अरे.
फर्स्ट रँक आहे.
ही माझी वहिनी आहे, तर तिने तस्मैला घेतला, पण तस्मैला आरवकडेच जायचं होतं म्हणून मग तो परत तिच्याकडे जात होता आणि मी आद्याला घेतलं होतं, तर तो असा बघतच राहिलेला. मग तो लगेच वहिनीकडे थांबला नाही, मग तो आरवकडे गेला. त्या दोघांची छान अशी फ्रेंडशिप झालेली. आणि तसं काही टेन्शन नसतं तस्मैचं, तो सगळ्यांकडे छान असं जातो. पण मी आद्याला घेतलं होतं तर तो बघत असायचा. आणि आद्या आमची जास्त कोणाकडं अजिबात जात नाही, तिला मम्मी पप्पा जास्त लागतात, ती बाकी दुसऱ्यांकडं जास्त वेळ अशी थांबत नाही. पण माझ्याकडे आली होती ती आणि मग ती लगेच मम्मीकडे गेली आणि मग मी तिला अशी म्हणत होती का तुझी खेळणी वगैरे मी घेऊन जाऊ का आमच्या तस्मैसाठी वगैरे असं, तर ती बघत होती. तर छान असा चहा वगैरे आमचा झाला. नंतर आता म्हटलं बराच उशीर झालाय, तर आता आपण निघूया, कारण जवळजवळ 8 वाजले होते. तर मग आम्ही निघायची तयारी चालूच होती आमची. मग आरवसाठी मी काहीच आणलं नव्हतं, तर मग मी त्याच्या हातात 500 रुपये दिले आणि मग आद्याला घेत होती, पण ती काही येतच नव्हती नंतर. आणि मग वहिनी बोलत होती त्याला नको घेऊ पैसे, तर तो लगेच मला रिटर्न देत होता. म्हटलं मम्माचं काय ऐकतो, घे तुझ्या खाऊ आण तुझ्यासाठी म्हणून. मग त्यांना घेतलं. मग ते सगळे आम्हाला सोडवायला खाली आले. तर सनरूफमध्ये मग सांगत होता तो मम्माला, मी ती सनरूफची रूम असते ना, मी तिथे बसून आलो असं सांगत होता आरव. तर मग छान असे तिथं खाली आल्यानंतर पण आद्याचे आणि त्याचे फोटो काढायचे होते, पण आरवला काय आद्या त्याला व्यवस्थित घेताच येत नव्हतं त्याला. तर म्हटलं राहू दे, तुझे तू फोटो काढ, मग आपण आद्याचे काढूया. पण ती जास्त कोणाकडे जात नाही, तरी पण ती माझ्याकडे आली होती, त्याच्यामुळे मग थोडेसे आम्ही फोटो काढले. आणि तस्मय खाली तिथं सीटवरच उभा राहिलेलं, तर माझं सगळं लक्ष तस्मयकडेच होतं, कारण तो पटकन सीटवरून पडेल वगैरे, कारण तो पण खूप चटपटी आहे असा. मग पटकन असे फोटो वगैरे काढले, पण माझं लक्ष तस्मयकडे जास्त होतं, कारण पडलं तर लागायला वगैरे नको. मग छान असं आम्ही निघालो तिथून.
आणि मग घरी आलो, कारण आम्हाला जेवणासाठी पण त्यांच्या घरी जायचं होतं. तर रस्त्यात बघा ह्या माझ्या बहिणी होत्या. तर मला काही शूट करताना मला ही दिसलीच नाही. तर ही आमची माझी पुण्याची बहीण आहे, तर ती येत होती, तर अंधार होता, मला काही ती दिसलीच नाही. आणि पुढे चालत चालत गेल्यानंतर मग तिचीच छोटी बहीण, ती नर्स आहे, तर मग त्या पुढं होती छोटी छोटी, तिची पण भाची वगैरे होते ते सगळे. तर ती दिसल्यानंतर मग आम्ही गाडी थांबवली आणि त्या दोघी फोनवरच बोलत होत्या. तर मग ती म्हणली अक्का दिसली नाही का तुला वगैरे, आणि माझा मोबाईल चालू होता, तर ती म्हणत होती शूट करते, कारण हिला खूप जास्त व्हिडिओमध्ये यायचं असतं बरं का, तुम्ही बघालच पुढे. तर इथं सगळे चिल्ली पिल्ली बसलेली, तर त्यांच्या गप्पा चालल्या होत्या, कारण जेवण अजून होत होतं. तर मी गाडीतनं उतरल्या उतरल्या तस्मैला घेऊन इथंच आली. आणि ही आमची बघा वरमाई आहे, जे की आता लग्न पुढे येणार आहे, तर प्रतीक्षाची मम्मी. तर त्या अशा चुलीवर भाकरी वगैरे बनवत होत्या. इथं आतमध्ये सगळी तयारी चालली होती सलाडची वगैरे अशी. आणि ही आमची नवरी आहे आणि ह्या सगळ्या माझ्या बहिणी आहेत. म्हणजे आम्ही पहिल्यांदाच सगळ्या अशा एकत्र भेटलो असेल. आणि हेच आमचं पण घरातलीच आहेत हे पण बघा. तर ही साधना इथली लेक आहे आणि ही वहिनी जी की सून आहे. आणि इथे आल्यानंतर पण बघा मला स्वामींचं छान असं दर्शन झालं. आणि मग माझं जेवण वगैरे झालं होतं, ते काही शूट व्यवस्थित झालं नाही, कारण लहान मुलींनी केलं होतं, तर ते जे आमचं जेवण वगैरे झालं. मग दोन ठिकाणी आमंत्रण होतं, तर म्हटलं कोणाला नाराज नको. आणि पलीकडे दिसतंय बघा ते आमचं घर आहे आणि शेती सध्या आता मोकळी वगैरे आहे, अजून तिथं काहीतरी लावायचं असेल तर सगळं आरपार असं सगळं दिसत होतं. संध्याकाळचं टायमिंग होता आणि यांनी पण असं नवीन घर बांधलंय. वास्तुशांतीला सांगितलं होतं, पण एवढ्या लांबून आम्हाला काही शक्य नाही झालं, तर म्हणून मग वहिनी दाखवत होती सगळं घर फिरून वगैरे. आणि बाहेर असं हे दोन भावंडांमध्ये बांधलं होतं, तर तिथे जेवण वगैरे झालं आणि मग परत आम्ही इकडे जेवायला आलो. तर हे जेवायलाच बसले होते, तर त्यांना म्हटलं तुम्ही रिटर्न नंतर या. मग मी इकडे येऊन थांबली होती. मग लहान मुलांचं सगळ्यांचं जेवण झालं होतं तोपर्यंत. आणि मग हे आमचे पुण्याचे भाऊजी, मग त्या बहिणींचे सगळे दोघं पण मिस्टर, आणि मग नंतर हे पण आले होते. मग सगळी अशी तयारी ताटं करायची वगैरे चालली होती. आणि मग माझी जी सातारजवळ गाव आहे ती बहीण होती अपेक्षा, तर तिनं छान अशी डाळ भात आणला होता, तर मी तो तस्मैला भरवला. आणि मग अश्विनी तोपर्यंत बाकीचं हे करत होती. ही माझी पुण्याची बहीण आहे अनुराधा, तर ती अशी दाखवत होती भाकरी बघा वगैरे असं तसं. आणि इतकी धमाल चालू होती, कारण सगळ्यांना माहित होतं का आता हा मी व्हिडिओ युट्यूबला टाकणार आहे. आणि हे पुण्याचे भाऊजी आहेत ना, आमच्या दोघांची तर जाम मस्ती, म्हणजे लग्न असलं का जे वरात असते नाचायला वगैरे, तर आमच्या दोघांची फार धमाल असते, कारण ते पण खूप छान नाचतात. आणि इथं बघा या चिल्ली पिल्ल्यांची गेम चालू होत्या. आणि मग त्यांचं सगळं असं चालू होतं. मग सगळ्यांचं जेवण झालेलं, मग आम्ही नंतर बसलेलो, पण अजिबात पोटामध्ये जागा नव्हती. पण काय करणार आता, कोणाला नाराज नको करायला. इकडं कोंबडे होते आणि मग तिकडं बोकड होतं, जे की यात्रेचं होतं. त्यांनी भरपूर सगळ्यांना जेवायला बोलवलेलं, तर ते पण खूप वेळा फोन करत होते या या म्हणून. मग म्हटलं दोन्हीकडे थोडं थोडं खाऊया. पण मग तिकडं जेवण झाल्यावर परत इकडे बसलो जेवायला डबल. इतकं फुल पॅक झालेलं, म्हटलं थोडंसं तरी खाऊया. आणि ही सगळी आमची बघा घरचे आहेत सगळ्या मुली वगैरे, आणि पहिल्यांदा आम्ही सगळे एकत्र जमलेलो असं. आणि छान असे व्हिडिओ चालू होते म्हणून बघा सगळ्यांनी असा रस्सा धरलेला प्यायला वगैरे असं का फोटो काढ म्हणून असं.
पाणी पी. ए तू घे ग. वडा वडा वडा.
तू लय हुशार आहेस, कॅमेरा सुद्धा कशा आला की लय नाटकी करते.
काय ग मनूच नाही, मला घेऊ दे मनूला पहिली.
मला कशी बसल्या होती.
मनू मनू गरीबासारखी बसले.
ए, मागच्या म्हशी पण येते ती अगं आमच्या.
हा. येऊ दे की ग, आम्ही शेतावर केलंय. काय ग जुई, जाई जाई जुई, जुई तू पण कर.
काय जाई?
हा, बघ शायनिंग.
शेतकरी लोकांचं खरं तर हेच तर धन असतं, गाई म्हैशी, त्याच्याशिवाय त्या घराला घरपणच नसतं जर जनावरं घरात नसतील तर मग. छान असं आमची भरपूर धमाल झाली आणि मग हळदी कुंकू वगैरे करायचं चालू होतं. तर मला तस्मैचा पटकन आवाज आला, कारण त्या खिडकीतून पलीकडंच आमचं घर आहे. मग मी पटकन पळत गेली. मग कसं वाटलं तुम्हाला आमचं गाव, आमचा साताऱ्याचा भाग, आमचा सातारा, कराड, कोल्हापूर भारी आहे ना, एकच नंबर. तर पण खरंच बोलतेय सिरियसली, नक्की या तुम्ही. खूप छान छान आहे इकडे बघण्यासारखं पण आणि मस्त वातावरण आहे, तुम्हाला तर दिसतंयच. तर तुम्हाला हा आजचा व्लॉग कसा वाटला, आमची फॅमिली धमाल कशी वाटली? तर असेच अजून छान छान व्हिडिओ येणार आहेत, कारण आता आमच्या घरामध्ये लग्न पण आलं आहे. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशा छान छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. बाय.